जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी एकही राजवाडा किंवा महल नाही बांधला. तो राजा म्हणजे छत्रपती श्री shivaji maharaj. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. त्यांनीच उभारलेलं हे आपलं राजवैभव आहे ज्याच्यामध्ये आपण सुखाने नांदत आहोत. समुद्रावरती राज्य करणाऱ्या दुर्गलाच म्हणजेच आपला सिंधुदुर्ग आहे, त्याच्या पावन मातीचा आज आपण स्पर्श करणार आहोत. त्याच्यासाठीच आम्ही भल्या पहाटे इथं निघालेलो आहे. आता तुम्ही पाहू शकता सकाळची वेळ आहे, अगदी प्रसन्न असं वातावरण आहे. सकाळच्या वेळेत झाडंही खूप प्रसन्न वाटत होती. सोबतच आता इथं ढगांचं जे धुकं आहे ते असं अशा पद्धतीनं डोंगरांना अगदी स्पर्श करत आहे. थोडक्यात काय सांगायचं आहे, आपल्या सह्याद्रीची उंची ही ढगापर्यंत आहे, म्हणजेच ढगाहूनही उंच सह्याद्री दिसत आहे. अशा पद्धतीचे डोंगर सह्याद्रीचे तुम्ही इथं पाहू शकता. आता गाडीतून शूट केलेला आहे त्यामुळे असा व्ह्यू दिसत आहे. आता हे डोंगर आहेत सह्याद्रीचे आणि वर जे पांढरं शुभ्र दिसत आहे ते ढग आहे. आता फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहे जिथं आम्हाला बोटमध्ये बसायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं जॅकेटही घातलेले आहेत. या ज्या जहाजा आहेत त्या आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत पोहोचवतात आणि पर हेड म्हणजे एका व्यक्तीसाठी इथं 100 रुपये असं तिकीट आहे. आपल्याला इथं आपण सकाळी लवकर पोहोचल्यामुळे पटकन नंबर आलेला आहे आणि फायनली आम्ही इथं जहाजेमध्ये बसलेलो आहोत आणि हा वेगळाच आनंद होतो जहाजातून किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा. दूर अंतरावरून आपला जो सिंधुदुर्ग आहे त्याचा व्ह्यू असा दिसतो आणि सिंधुदुर्ग जवळून पाहण्यासाठी अशी सगळेजण उत्सुक आहेत. चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्ही पाहूच शकता. असं दिवसभर इथं बोटिंग चालू असतं, जहाजातून येणं जाणं चालू असतं पर्यटकांचं. इथलं वातावरण खूपच निर्मळ आहे, हवाही खूप फ्रेश. हा कोकणचा भाग आहे, याच्यामुळे इथं प्रदूषण अजिबात भेटणार नाही. अगदी पाणीही समुद्राचं आहे, अगदी स्वच्छ स्वच्छ दिसतं. समुद्राच्या तळाची जी वाळू आहे तीही इथं पाहायला भेटते पाण्यातून. अशा पद्धतीचा लुक आहे आमचा. म्हणजे आता कोकण म्हणलं की कडक ऊन असतं इथं, ज्या पद्धतीनं कडक पाऊसही असतो तसंच कडक ऊनही इथं दिसतं. आणि आम्ही जहाजामध्ये अशा पद्धतीनं बसलेलो आहोत आणि इथं जहाजाचा प्रवास हा आमचा खूप आनंददायक होता. आणि अशा पद्धतीचं पाण्याचा खळखळाट सोबत बोटीचा तो आवाज हे वेगळंच काही तर आनंद देणारं होतं. आणि पाहू शकता तुम्ही इथं फायनली पोहोचलेलो आहे आम्ही. इथं किल्ल्याचा जो उतरण्याची जागा आहे किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठीची, तिथं पोहोचलेलो आहे. आणि दगडावरती हे कालवे आहेत, म्हणजे ज्याची भाजी बनवली जाते. अगदी कठीण शिंपल्यासारखा काहीतरी प्रकार आहे, तो दगडाला असा चिटकून असतो आणि तो फोडून त्याच्यातील आतला जो गर असतो तो कालवे त्याला म्हटलं जातं, त्या गराची भाजी बनवली जाते.
आणि हा तटस्थ सिंधुदुर्गची भिंत आहे, तुम्ही पाहू शकता. याचा जो दगडांची रचना वगैरे अजिबात हललेली नाही. अगदी तटस्थ उभा असलेला हा समुद्रामध्ये आपला सिंधुदुर्ग आहे. आणि इथं पोहोचण्यासाठी अशी दगडांची बनवलेली वाट आहे, म्हणजे सिमेंटचा कुठेही वापर केलेला नाही, दगडांचाच हा बांधून केलेला रस्ता आहे. कितीतरी मावळ्यांच्या बलिदानातून आणि त्यांच्या रक्तातूनच हा सिंचलेला दुर्ग आहे. तुम्ही पाहू शकता याच्या भिंती अगदीच मोठ्याच्या मोठ्या अशा भिंती आहेत आणि त्याच्यावरती आपली महाराष्ट्राची शान म्हणजे आपला भगवा असा फडकत आहे. आणि तिथंपर्यंत जाण्याचा मार्ग तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा आहे. आता याच्यावरती चालणं काही अवघड नाही. अगदीच ज्या माणसांनी म्हणजे पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी ऊन वारा पाऊस जंगलातील काट्यातून निर्माण केलेली वाट आपल्याला सहजरित्या चालता येते, म्हणजेच त्यांचे किती कष्ट असतील हे तुमच्या लक्षात येईलच. तुमच्या आमच्या लक्षात येण्यासाठीच आपल्याला प्रत्येक दुर्गला म्हणजे जे आपले महाराष्ट्राची शान आहेत, जे आपले किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्तातून निर्माण केलेले आहेत, त्यांना भेट देणं गरजेचं आहे. आणि किती आनंददायक आहे. आपल्या जी मुलं बाळं आहेत, लहान मुलं वगैरे, त्यांना तर जी खरी संपत्ती आहे त्यांची ओळख करून देणं गरजेचं आहे. ही आपली महाराष्ट्राची कमवलेली संपत्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याची ओळख करून देणं मुलांना खूप गरजेचं आहे. म्हणूनच अशा पद्धतीच्या ट्रिप केल्याच पाहिजेत. आता इथं मंदिर आहे, खूप सुंदर आहे इथं काम तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचं अगदी स्वच्छ असं सुंदर इथं मंदिर आहे. सोबतच इथं पाण्याच्या विहिरी आहेत अशा पद्धतीच्या खोलवर केलेल्या आणि इथं भवानी मातेचंही मंदिर आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज सिंधुदुर्गवरील भवानी मातेचं दर्शन घडवून आणत आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आत जाण्याचा मार्ग आहे. छोटासा दरवाजा आहे, त्यातूनच आत जाण्याचा आणि बाहेर येण्याचाही मार्ग आहे. आणि भवानी मातेचं अशी मूर्ती आहे इथं आणि खूप सुंदर रोजच्या रोज इथं पंतीही लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं आपण भवानी मातेचं दर्शन झाल्यानंतर पुढे वाटचाल करत आहोत, म्हणजे आपल्याला किल्ला पूर्ण पाहायचा आहे. आता किल्ल्यावरती अशा पद्धतीचा हा बुरुज आहे आणि याच्यावरती उभारल्यानंतर असा व्ह्यू दिसतो. इथं तुम्हाला मी दाखवत आहे. ही तटस्थ भिंत आहे समुद्राच्या बाजूनं उभा केलेली आणि त्याच्यावरती केवढा मोठा हा एरिया आहे, केवढी मोठी ही किल्ल्याची जागा आहे. जिथं नजर जाईल तिथंपर्यंत ही आपल्याला भिंत दिसते. आणि केवढी बांधकाम याचं पाहिल्यानंतर लक्षात येतं की किती कष्ट केले असतील हे भिंत उभारण्यासाठी. आणि बुरुजावरती उभारल्यानंतर समुद्राचा व्ह्यू अशा पद्धतीने दिसत आहे. आणि ज्यावेळेस हा रस्ता आहे, भिंती म्हणजे एवढी मोठी की त्याच्यावरनं एक मोठी रस्ता आहे, त्याच्यावरून चालत जाताना समुद्राचं हे खळखळणारं दर्शन आपल्याला असं होतं. आता पुढे वाटचाल करत असताना अशा पद्धतीची वाट आहे, तुम्ही इथं पाहू शकता. इकडच्या बाजूला असा जागा आहे आणि इकडं समुद्राचा भाग आहे आणि दगडांची अशी रस्ता आहे.
आणि अशा पद्धतीनं समुद्र इथं तुमचं स्वागत करतो. समुद्राचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल लाटांचा, अगदी संथ लाटा होत्या या आणि एक छान वाटत होतं अगदी. आणि एवढं थंडगार वारं येत होतं समुद्राच्या त्या लाटांमधून, खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे एवढं कडक ऊन असतानाही इतकं थंड वाटायचं, ती समुद्राच्या लाटांबरोबर जे थंड वारं यायचं त्याचा काही वेगळाच अनुभव येत होता. अगदी मस्त सुंदर असं वाटत होतं, मनाला प्रसन्न वाटत होतं. अशा पद्धतीची ही वाट आहे. म्हणजे जो किल्ला आहे त्याच्या बाजूने ही भिंत आहे आणि भिंतीवरूनच आपल्याला असं चालत जायचं आहे. पूर्ण किल्ल्याचं दर्शन होतं. आता खाली उतरण्यासाठी ह्या ज्या पायऱ्या बनवलेल्या आहेत तुम्ही पाहू शकता, बाजूला काहीही लावलेलं नाहीये, ह्याच्यावरूनच आपल्याला उतरायचं आहे. एवढा अंतर आहे पायऱ्यांचं, इथून दगडांवरून आपल्याला चढून जावं लागतं, तरी वरती पायऱ्या आहेत चढण्यासाठी. म्हणजे किती सोपं बनवलेलं आहे. आणि नंतर आपण इथं महादेवाचं दर्शन घेणार आहोत. महादेवाचं हे मंदिर आहे, अतिशय शांत थंड इतकं सुंदर हे मंदिर आहे. इथं अशा पद्धतीचं आपल्याला पाहायला भेटेल. मध्ये एक विहीर आहे, अगदीच खोलवर आहे, त्याच्या तळाशी पाणी आहे. म्हणजेच अगदीच ही रिकामी विहीर नाही आहे, पाणी आहे तळाशी. आणि अशा पद्धतीचं हे महादेवाचं मंदिर आहे. इतकं थंड वाटतं इथं, कडक उन्हातही अगदी गार असं इथलं वातावरण आहे, थंड. आणि पिंडीवरती अशी फुलंही अगदी फ्रेश जी फुलं ताजी आहेत ती इथं तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे इथं रोजच्या रोज देवाची ही पूजा केली जाते. आणि फायनली बाहेर पडत असताना इथे दक्षिणमुखी हनुमान म्हणून असं मंदिर आहे. आता इथं रक्षण करण्यात ज्या हनुमानजींचं कौशल्य आहे आणि ज्यांनी बलिदान केलेलं आहे त्यांच्यासाठी नतमस्तक होण्यापलीकडे आपल्याकडे कोणतेही शब्द नाहीत बोलण्यासाठी.